नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. बेहरे-खडवली ग्राँमपंचायतीच्या उपसरपंच पदी स्वाती संतोष शेलार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपसरपंच पदाची निवडणूक सरपंच तथा निवडणूक अधिकारी प्रियंका राऊत यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक घेण्यात आली. यावेळी सदस्य चेतन शेलार, नरेश कथोरे, जगन कडव, नितीन गोरे,
अनिल बांगर, दिपाली शेलार, गीता कडव, प्रियांका भोईर, चतुरा गायकवाड, दर्शना जाधव, वनिता लांगे, शोभा चव्हाण, स्वाती शेलार उपस्थित होते. उपसरपंच पदाकरता स्वाती शेलार यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने सपा अध्यक्ष तथा सरपंच प्रियांका राऊत यांनी उपसरपंचपदी स्वाती शेलार यांची बिनविरोध निवड जाहीर केली. निवडणूक प्रक्रियेला ग्रामविकास अधिकारी बीबी पष्टे यांनी सहकार्य केले. नवनिर्वाचित उपसरपंच स्वाती शेलार यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, दीपक भोईर, बाळू गोरे, गिरीश भोईर यांच्यासह आदी उपस्थित होते. त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की आपण जो सरपंच बसवला आहे तो सगळ्यांच्या एक विचाराने बसवला आहे आणि शिवसेना व भाजप हे एकत्र मिळून आता सगळे ग्रामपंचायतचा कार्यभार बघत असतात. त्याच्यामुळे आज सुद्धा उपसरपंचाचा निवडणुकीचा फॉर्म भरला गेला, त्यावेळेस हा बिनविरोध झाला. हाच खरा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा खरा विजय आहे, कारण आपण सगळ्या लोकांना एकत्र घेऊन चालत आहोत. तसेच जे काही खडवलीच्या विकासाचे कामं आहेत ते माननीय आमदार श्री किसन कथोरे साहेब अथवा माननीय प्रकाश पाटील साहेब असू देत, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे कामं करत आहोत. तसेच याच्या पुढे खडवलीमधील जे काही कामे आहेत, तसेच ज्या काही समस्या असतील, पाण्याच्या समस्या किंवा विजेच्या समस्या आहेत, तसेच रस्त्यांच्या समस्या आहेत, ते आपण बऱ्यापैकी सोडवले आहेत. जे काही कामे अजून रखडले आहेत त्या मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच कुंभारपाड्यामध्ये 1 लाख रुपयांचा निधी तसेच खडवलीमध्ये 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि इथे चांगल्या प्रकारे कामाला सुरुवात करण्यात आली आहे. त्याच्यामुळे जो काही विकास आहे त्याला प्राधान्य देऊन सर्वांना एकत्र घेऊन करण्याचा आमचा मानस आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.